नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर जी सेलफोनची बॅग छोटीशी आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. विणायला एकदम सोपा प्रकार आहे हा. ही पुढच्या बाजूने अशी दिसते, पाठीमागच्या बाजूने अशी दिसते. ही बॅग विणण्यासाठी साधारणपणे 35 ग्रॅम इतकी लोकर लागलेली आहे. कुठेही आपल्याला जाताना सहज कॅरी करण्यासाठी म्हणून या बॅगचा चांगला उपयोग होईल. जे नवीन शिकत आहेत त्यांना सुद्धा अगदी सहज विणता येईल. खूप सोपी आहे ही विणायला आणि अगदी कमी वेळात होते. तसंच शिल्लक राहिलेल्या लोकरीचा सुद्धा यासाठी तुम्ही एक चांगल्या प्रकारे उपयोग करू शकता. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी या 9 नंबरच्या म्हणजेच 3.75 mmच्या सुया आहेत, 4 प्लायचा धागा आहे. सुईवर 18 टाके घातलेले आहेत. टाके कोणत्याही पद्धतीने घालायचे आहेत. साधारण इतका इतका धागा इथे सोडायचा आहे. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा टाका आहे आणि मधल्या टाक्यांमध्ये वीण येणार आहे. तर या 18 टाक्यांवर याप्रमाणे 6 ओळी करायच्या आहेत. पहिली ओळ सगळी सुलट येईल, सगळे टाके सुलट विणायचे. दुसरी ओळ पहिला टाका सुलट, मधले सगळे उलट, शेवटचा टाका सुलट. याप्रमाणे ही दुसरी ओळ झाली. तर याच 2 ओळीप्रमाणे आणखीन 4 ओळी याचप्रमाणे आपण घालून घेऊया आणि मग वीण घालायची आहे. 6 ओळी घालून झालेल्या आहेत. आता दुसरा कलर लावायचा आहे आणि वीण आता खरी 2 ओळींमध्ये असणार आहे. पहिला टाका हा एजिंगचा आहे, तो मात्र या ब्राऊननेच विणायचा आहे. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे, धागा बाहेरच आहे. पहिला टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा न विणता. त्यानंतर दुसरा टाका जो आहे तो एकदा सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा, पुन्हा एकदा तोच टाका सुलट विणायचा. म्हणजे एका टाक्याचे 3 झालेले आहेत. हेच 2 टाके शेवटपर्यंत रिपीट करायचे. पहिला याप्रमाणे उचलून घ्यायचा, त्यानंतर दुसरा टाका पहिल्यांदा सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा, पुन्हा तोच टाका सुलट विणायचा. म्हणजे एका टाक्याचे 3 टाके होतात. हेच 2 टाके पुन्हा पुन्हा रिपीट करायचे आहेत. एक याप्रमाणे न विणता उचलायचा आणि एका टाक्याचे 3 टाके करायचे. शेवटी एक उचलायचा, एकाचे 3 करायचे.
शेवटचा टाका मात्र एजिंगचा आहे, तो सुलट विणायचा. हे याप्रमाणे दिसणार आहे. ही पहिली ओळ झाली. आता दुसरी ओळ, एजिंगचा टाका आहे तो सुलट विणायचा. त्यानंतर या 3 टाक्यांचा एक पाठीमागून करायचा याप्रमाणे. हा जो न विणलेला टाका आहे तो याचप्रमाणे उचलून घ्यायचा आणि हेच 2 टाके पुन्हा पुन्हा रिपीट करायचे. 3चा 1 करायचा, हा न विणलेला टाका याचप्रमाणे उचलून घ्यायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. शेवटी पाठीमागून 3चा 1 करायचा, हा उचललेला टाका याचप्रमाणे उचलून घ्यायचा, शेवटचा टाका सुलट. याप्रमाणे ही दुसरी ओळ झाली. हे बघा, हे याप्रमाणे दिसणार आहे. यानंतर पुन्हा या ब्राऊनने 6 ओळी घालायच्या. प्रत्येक ओळीची सुरुवात ही ज्या धाग्याने आपण विणणार आहोत तो धागा दुसऱ्याच्या असा खालून घ्यायचा. म्हणजे आता आपण ब्राऊनने विणणार आहोत तर हा धागा या धाग्याच्या असा खालून घ्यायचा. आता यानंतर 6 ओळी साध्याच विणायच्या आहेत. सुलट बाजूची ओळ पूर्ण सुलट, उलट बाजूची ओळ एजिंगचे टाके सोडून मधले सगळे उलट. याप्रमाणे याच्यानंतर 6 ओळी करायच्या. पाठीमागची ओळ उलट आहे ती त्याप्रमाणे करायची. तर या 6 ओळी आपण करून घेऊया आणि मग पुन्हा बघूया ही वीण कशी घालायची ते. हे पहा, या 6 ओळी घालून झालेल्या आहेत या येलोने घातल्यानंतर. आता पुन्हा हीच ओळ घालायची आहे, पण थोडासा फरक असणार आहे. पहिला टाका हा एजिंगचा तो विणायचा, त्यानंतर या धाग्याच्या खालून हा धागा घ्यायचा. मागच्या वेळी पहिला हा जो टाका होता तो उचलून घेतलेला आणि दुसऱ्या टाक्याला आपण हा बबल केलेला होता. आता यावेळी थोडासा फरक असणार आहे, तो म्हणजे पहिल्या टाक्याला बबल करायचा आणि दुसरा टाका फक्त उचलून घ्यायचा. यामुळे काय होईल की हे जे दोन आहेत बबल्स त्याच्यामध्ये हा पुढच्या ओळीला येत जाईल. आता येलोने विणायचा आहे. पहिला टाका एजिंगचा विणला तर मागच्या वेळी आपण हा टाका उचलून घेतलेला होता, त्या टाक्याचे आता 3 टाके करायचे.
याप्रमाणे. त्यानंतर हा दुसरा टाका फक्त उचलून घ्यायचा. तुमच्या लक्षात येईल की पहिल्या ओळीला ज्या टाक्याला बबल केलेला होता तो टाका या ओळीमध्ये फक्त उचलून घ्यायचा आहे. एवढाच फरक असणार आहे, बाकी वीण ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे घालायचे. हे असं अल्टरनेट चालू ठेवायचं आहे, म्हणजे मग एकाच्या वर दुसरा बबल येणार नाही, दोन बबलच्या मध्ये एक बबल येत जाईल. शेवटपर्यंत त्याचप्रमाणे विणायचं आहे, फक्त सिक्वेन्स चेंज करायचा आहे. दुसरी ओळ पहिला सुलट विणायचा, दुसरा फक्त उचलून घ्यायचा जो न विणलेला टाका आहे तो. त्यानंतर हे जे 3 टाके आहेत त्या 3चा एक करायचा पाठीमागून, पुन्हा एक उचलायचा, पुन्हा 3चा एक, याप्रमाणे करत जायचं आहे. शेवटी पण त्याचप्रमाणे विणायचा आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही पण ओळ पूर्ण झाली. पहिल्या ओळीला इथे बबल घातलेला आहे आणि आता या ओळीला इथे आहे, म्हणजेच पुढच्या ओळीचा बबल जो येईल तो इथे येईल. एवढंच बघायचं आहे की प्रत्येक ओळीचा जो बबल आहे तो या दोनच्या मध्ये पुढच्या ओळीला आला पाहिजे. आता याच्या पुढच्या वेळी मात्र या दोनच्या मध्ये इथे येईल, म्हणजे ते असं अल्टरनेट दिसणार आहे. एवढाच बदल आहे, बाकी या ओळींमध्ये काही फरक नाही आहे. याच्यानंतर पुन्हा 6 ओळी या ब्राऊनने घालायच्या, पुन्हा 2 ओळी या कलरने घालायच्या. याप्रमाणे हा पॅटर्न असा चालू ठेवायचा आहे. तर आणखीन काही ओळी आपण विणून घेऊया, म्हणजे कळेल आपल्याला की ही वीण प्रत्यक्ष कशी दिसते ते. हेच रिपीट करायचं आहे. 6 ओळी याच्या, 2 ओळी येलोच्या, याप्रमाणे विणत जायचं. विणकाम झाल्यानंतर हे याप्रमाणे दिसणार आहे. आपल्या सेलफोनची लेंथ किंवा लांबी जेवढी असेल त्याच्या डबल आकाराचं हे विणायचं आहे. आत्ता हे साधारणपणे 7.5 ते 8 इंच झालेलं आहे. मला हे 12 इंच इतकं विणावं लागणार आहे. तर आपल्या सेलफोनचं माप घ्यायचं आणि मग विणायचं आहे किती याची उंची किंवा लांबी लागणार आहे ते, आणि मग तिथे थांबायचं आहे. तसेच तुम्ही दुसऱ्या नंबरच्या सुया आणि लोकर वापरली तर थोडाफार साईजमध्ये कमी जास्त होऊ शकतं. तर सर्वसाधारणपणे तुम्हाला माहिती व्हावं यासाठी हे 4 इंच इतकं रुंद आहे आणि त्याची जी लांबी आहे ती मात्र आपल्या सेलफोनप्रमाणे ठेवायची आहे.
तर तिथंपर्यंत आपण विणून घेऊया. ही अशी लांब पट्टी विणून झालेली आहे. ही जी लेंथ आहे ती आपल्या सेलफोन प्रमाणे करायची आहे. ही दुप्पट लेंथ आहे. आता वरची फ्लॅप विणायची आहे. इथे दोन बदल असणार आहेत. या ज्या 6 ओळी आपण ब्राऊनने विणलेल्या आहेत त्या आता येलोने विणायच्या आहेत आणि या 2 ओळी त्या ब्राऊनने विणायच्या आहेत, म्हणजे याच्या उलट हे दिसणार आहे. आता पहिल्यांदा येलोने 6 ओळी घालून घ्यायच्या आहेत आणि मग बबल्सचं डिझाईन घालायचं. तर या 6 ओळी आपण घालून घेऊया, ज्याप्रमाणे या घातलेल्या आहेत त्याप्रमाणे. या 6 ओळी झालेल्या आहेत. आता बबल्स या ब्राऊनने घालायचे आहेत, आहे त्याप्रमाणेच घालायचे. ह्या 2 ओळी तर आहे अशाच असणार आहेत, यामध्ये काही बदल नाही आहे. आता या 2 बबलच्या ओळी झालेल्या आहेत. या आता 6 ओळी आपण घालणार आहोत. तर इथून पुढे या 6 ओळी घालताना इथे 2चा 1 आणि इथे 2चा 1 करायचा आहे. तर ते कशा प्रकारे करायचं आहे ते पाहूया. फक्त 6 ओळी विणताना करायचा आहे 2चा 1, तर पहिला सुलट, नंतर या 2चा 1 करायचा तर तो पाठीमागून करायचा आहे. शेवटचे 3 टाके उरेपर्यंत मधले सगळे सुलट येतील. हे बघा, इथे आता पुन्हा 3 टाके राहिलेले आहेत. या 2चा 1 करायचा, तो मात्र पुढून करायचा आहे. शेवटचा टाका सुलट. पाठीमागची ओळ आहे अशी येईल, त्यामध्ये काही बदल असणार नाही आहे. शेवटचा टाका सुलट. एकूण 6 ओळी आपण मध्ये घालतो. याचप्रमाणे प्रत्येक सुलट ओळीला 6 ओळींमध्ये टाके कमी करायचे. हा पहिला सुलट, त्यानंतर या 2चा 1 पाठीमागून करायचा, मधले सगळे सुलट, शेवटी पुन्हा 2चा 1, शेवटचा टाका सुलट. उलट बाजूची ओळ आहे अशीच येणार आहे. उलट बाजूची ओळ सगळी उलट. तर याप्रमाणे हे विणत जायचं आहे. ह्या ज्या येलोच्या ज्या 6 ओळी असतील त्यातील सुलट ओळीला इथे 2चा 1, इथे 2चा 1 याप्रमाणे टाके कमी करायचे. या ओळीला, ब्राऊन ओळीला मात्र टाके कमी करायचे नाही आहेत.
याप्रमाणे हा पॅटर्न चालू ठेवायचा आहे. 6 ओळी या, 2 ओळी या आणि या 6 ओळींमध्ये टाके कमी करायचे. 6 ओळींमध्ये 6 टाके कमी होतील. याप्रमाणे टाके कमी करत जायचं आहे. सुईवर 6 टाके आहेत. 6 टाके राहिल्यानंतर याप्रमाणे विणायचं आहे. इथे आधी धागा आपण कट करून घ्यायचा आहे. छोटासाच धागा कट करायचा आहे. इथे गाठ घालून घ्यायची या दोन्हीची आणि इथे पुन्हा 2चा 1 करायचा, परत 2चा 1 करायचा, शेवटचा टाका सुलट, उलट बाजूची ओळ सगळी उलट. आता सुईवर 4 टाके राहिलेले आहेत, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, पहिल्या 2चा 1 पाठीमागून करायचा आणि शेवटच्या 2चा 1 याप्रमाणे करायचा की बरोबर 2 टाके राहिलेले आहेत. हे 2 टाके आता सुलटच विणायचे आहेत. आता बरोबर 2 टाके सुईवर राहिलेले आहेत. या 2चा 1 करायचा की आपलं विणकाम पूर्ण झालेलं आहे. इथे अगदी छोटासा असा धागा कट करायचा आणि हा धागा या टाक्यातनं काढला की हा टाका बंद होऊन जातो. हा इथे याप्रमाणे शेप आलेला आहे. हे बघा, जिथून येलो कलर सुरू केलेला आहे तिथून बरोबर हे असं फोल्ड करायचं. पहिल्यांदा हे जे धागे राहिलेले आहेत सगळे ते आतमध्ये असे लपवून टाकायचे आहेत. त्या त्या कलरमध्ये लपवून टाकायचे, म्हणजे ते दिसणार नाहीत, बाहेरून धागे दिसणार नाहीत एवढं बघायचं आहे. हे बघा, हा जो येलो आहे तोही असा साईडच्या टाक्यातून लपवून टाकूया. जे जे धागे आहेत ते ते सगळे लपवून टाकायचे आहेत. याप्रमाणे ही आतली बाजू आहे, ही बाहेरची बाजू आहे. असं फोल्ड करायचं, हे नंतर ताणतं, त्यामुळे थोडा कमी जास्त साईज झाला तर फारसा फरक पडत नाही. इथे धागा सोडलेला आहे, जिथे टाके घातलेले आहेत तिथे त्याने एक बाजू शिवून घ्यायची, दुसऱ्या बाजूला मात्र दुसरा धागा लावावा लागेल. हे बरोबर येलोच्या इथे असं फोल्ड करायचं आहे. ह्या दोन्ही बाजू अशा धरायच्या आणि हे जे आडवे आडवे टाके दिसतात तिथे शिवत जायचं आहे. पहिल्यांदा इथे एक गाठ घालून घ्यायची अशी.
आणि आपण सुलट बाजूनच शिवत आहोत, दिसत असेल तुम्हाला. आणि हे बघा, हे अशा बाजू जवळजवळ करायचे आणि हे आडवे टाके जे दिसतात प्रत्येक ओळीच्या सुरुवातीला जो सुलट टाका विणलेला आहे तिथे असे हे आडवे टाके दिसतात, त्यातून हे शिवत जायचं. अगदी सोप्या पद्धतीने हे शिवायचं आहे. हे बघा, पुढच्या पुढच्या टाक्यातून शिवत जायचं आहे. हे बघा, हे याप्रमाणे शिवायचं आहे. तर हे इथंपर्यंत शिवायचं, या बाजूने पण नवीन धागा जोडून याचप्रमाणे शिवून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजू आपण शिवून घेऊया. हे पहा, हे दोन्हीकडून शिवून झालेलं आहे. तर आता याच्यासाठी अडकवण्यासाठी बंद करायचा आहे, तर तो कसा विणायचा बघूया. तर सुईवर 107 टाके घातलेले आहेत. साधारणपणे 107, 110, 15 वगैरे इतके टाके याला पुरतात. आपल्या ऊलच्या मापाप्रमाणे साधारण घालायचे आहेत 100च्या पुढे टाके. 107 टाके आहेत. टाके कुठल्याही पद्धतीने घालायचे, इतका इतका धागा खाली सोडायचा आहे, म्हणजे त्यानेच आपल्याला शिवता येईल. पहिली ओळ सुलट करून घ्यायची आहे, सगळे टाके सुलट विणायचे. एक ओळ विणून झालेली आहे सुलट. आता दुसरी ओळ याप्रमाणे विणायची. पहिला विणायचा, आत धागा घ्यायचा, दुसरा विणायचा, हा आत धागा घेतलेला जो आहे तो यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. प्रत्येक टाका विणायच्या आधी आत धागा घ्यायचा किंवा आटी घ्यायची आहे आणि तो धागा पुढचा टाका जो सुलट विणलेला आहे त्यावरून काढून टाकायची. ही ओळ पूर्ण झालेली आहे. आता यावर पुन्हा एक ओळ सुलट करून घ्यायची. सगळे टाके सुलट विणायचे आहेत. ही ओळ पण पूर्ण झालेली आहे. हे बघा, आता शेवटची ओळ टाके बंद करायचे आहेत. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे सगळे टाके बंद करायचे. टाके थोडेसे सैलसरच बंद करायचे, जास्त असे खेचून घ्यायचे नाहीत.
सगळे टाके बंद झालेले आहेत. इथे अगदी छोटासा धागा कट करायचा. हा धागा या टाक्यातून काढला की तो टाका बंद होऊन जाईल. याप्रमाणे आपली ही कॉर्ड म्हणता येईल तयार झालेली आहे. ही अशी खूप ताणते, त्यामुळे करताना थोडीशी छोटीशीच करायची आहे. याला इथे दोन्ही बाजूला अगदी अशी टोक्याला शिवून घ्यायची. हे दोन भाग जिथे शिवलेले आहेत तिथे बरोबर ठेवून असे दोन बाजूला दोन्ही हे शिवून घ्यायचं आहे. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही बाहेर करू शकता. साधे टाके घालायचे आहेत धावदोरा घातल्याप्रमाणे. एक 5-6 वेळा इथे टाके घालून घ्यायचे आहेत. हा धागा छोटा आहे तोही इथे संपून टाकायचा, खाली वर घालून, म्हणजे मग ते घट्टही बसेल, आणखीन धागाही लपला जाईल. इथे हे शिवून झालेलं आहे. हा असा प्लेन करायचा आणि या बाजूचं जे टोक आहे ते इथे याचप्रमाणे शिवून घ्यायचं की आपली ही बॅग तयार झालेली असेल. तर इथे पण आपण असं शिवून घेऊया. हे पहा, आपल्या सेलफोनची बॅग तयार झालेली आहे. व्यवस्थित राहतो यामध्ये सेलफोन. सर्वसाधारणपणे कुठल्याही आकाराचा फोन यामध्ये व्यवस्थित राहील. जे नवीन शिकत आहेत त्यांनासुद्धा अगदी व्यवस्थित हे विणता येईल. इतकं कव्हर हे विणायला सोपं आहे. इथे एक प्रेस बटन लावलेलं आहे की आपली ही व्यवस्थित पूर्ण झालेली आहे. यामध्ये कुठल्याही आकाराचा सेलफोन व्यवस्थित बसतो, त्यामुळे सेलफोन विसरण्याची जी शक्यता असते ती कमी राहील. हे खास आपल्या आईसाठी मदर्स डेसाठी विणलेलं आहे. तर आशा आहे की तुमच्याही आईला ही नक्कीच आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.